To B F C academy. B F C क्लासेसमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण मराठी व्याकरण यावरील वर्णविचार यावर आधारित काही महत्त्वाचे एम सी क्यू जे आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारले गेलेले आहेत. चला तर मित्रांनो, एकदा कमेंट्स करून सांगायचे आहेत की पिक्चर क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहे का? कमेंट्स करून सांगायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, सोबतच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हे आपलं लाईव्ह सेशन शेअर करायचंय. चला मित्रांनो, फटाफट कमेंट्स करायचं आहे. चला ओके, आवाज क्लिअर आहे. चला पाहूया पहिला प्रश्न या ठिकाणी. पहिला प्रश्न मित्रांनो आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे खालीलपैकी दंत्यवर्ण कोणता हे या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी आपले ऑप्शन आहेत मित्रांनो, ते म्हणजे पहिला ऑप्शन आहे त, दुसरा आहे प, तिसरा आहे ट, चौथा आहे क. बघा मित्रांनो, हा जो काही प्रश्न आहे हा आपल्याला गोंदिया पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला मित्रांनो, फटाफट कमेंट्स करायचे आहेत. पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपलं योग्य उत्तर असणार आहे किंवा योग्य ऑप्शन आहे ते म्हणजे ऑप्शन ए त. पहा ते कसं, तर दंतवर्ण जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचे टोक वरच्या दातांच्या मागच्या बाजूस टेकते त्यांना आपण दंतवर्ण असे म्हणत असतो. पहा मित्रांनो, ते दंतवर्ण कोणते तर ते आपण खालीलप्रमाणे दिलेले आहेत. वर्णमालेमध्ये एकूण आठ दंतवर्ण आहेत, ते आपण खालीलप्रमाणे दिलेले आहेत मित्रांनो, ते तुम्ही नोट डाऊन करू शकतात. पाहूया पुढील प्रश्न. या ठिकाणी बघा मित्रांनो, स्वरांच्या ऱ्हस्व किंवा दीर्घ अनुसार शब्दांचे अर्थ बदलू शकतात, त्यानुसार खाली काही शब्द आपल्याला दिलेले आहेत, त्यांचे योग्य जोडा या ठिकाणी आपल्याला जुळवायचे आहेत. या ठिकाणी बघा मित्रांनो, शब्द आणि अर्थ आपल्याला दिलेले आहेत. पहिला शब्द आहे तो म्हणजे पाणी, त्यानंतर मित्रांनो पाणी, त्यानंतर सूत, नंतर सूत. या ठिकाणी आपल्याला अर्थ दिलेले आहेत मित्रांनो, ते म्हणजे पहिला आहे हात, दुसरा आहे मुलगा, तिसरा आहे जल, चौथा आहे धागा. या ठिकाणी आपल्याला योग्य ऑप्शन सांगायचा आहे मित्रांनो, कमेंट्स करायचे आहेत. सुरेश दादा म्हणतायत ए, प्रदीप म्हणतोय एक. व्हेरी गुड मित्रांनो, कमेंट्स करायचे आहेत. बघा या ठिकाणी आपलं करेक्ट जे काही ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन तीन या ठिकाणी योग्य असणार आहे. बघा मित्रांनो, ते कसं तर पाणी, हात, पाणी, जल, सूत, मुलगा, सूत, धागा. बघा मित्रांनो, अशा प्रकारे ऱ्हस्व स्वराऐवजी दीर्घ स्वरांचा उच्चार केला शब्दांच्या अर्थात फरक पडत असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. या ठिकाणी बघा पुढे आपल्याला विचारलेला आहे की हो मित्रांनो तिसरा आहे. Very good very good.
बरोबर. व्यंजनांना अक्षरात व येण्यासाठी काय करावे लागते? बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहे की व्यंजन व्यंजनांना अक्षरात व येण्यासाठी काय करावे लागते. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेले ते म्हणजे ए आहे दोन व्यंजनांचे एकत्रीकरण, बी आहे व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण, सी आहे दोन स्वरांचे एकत्रीकरण, डी आहे व्यंजनांना मधून स्वर काढून टाकणे. बघा मित्रांनो, हा जो काही प्रश्न आहे हा आपल्याला कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, तेजस म्हणतायत ए, पूजा गायकवाड म्हणतायत दोन, पूजा आता बी म्हणते मित्रांनो, प्रदीप दोन सांगतोय. व्हेरी गुड मित्रांनो, आन्सर करायचे फटाफट. चला पाहूया याचं करेक्ट ऑप्शन. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन आहे ते म्हणजे बी, व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण. या ठिकाणी बघा मित्रांनो, पूजाने करेक्ट उत्तर दिलेले आहे, प्रदीप पण बरोबर सांगतोय मित्रांनो. बघा या ठिकाणी व्यंजन ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येते नाही. बघा मित्रांनो, ज्या ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना आपण व्यंजन असे म्हणत असतो. उदाहरणार्थ मित्रांनो, व्यंजनांचा उच्चार स्वराच्या साह्या वाचून पूर्ण होऊ शकत नाही. बघा मित्रांनो, व्यंजनांचा जो काही उच्चार आहे हा स्वराशिवाय पूर्ण होत नाही. उदाहरणार्थ क, क चा जर आपण उच्चार करायचा ठरवला मित्रांनो, त्याला स्वराची म्हणजे अ या स्वराची जोड आहे, त्यामुळे त्याचा उच्चार करताना अ चा उच्चार म्हणजे स्वराचा उच्चार होत असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणते? या ठिकाणी आपल्याला खालील ऑप्शनांमधून संयुक्त स्वर ओळखायचे आहेत. आपले ऑप्शन ए आहे मित्रांनो आ, इ, उ, ओ. या ठिकाणी बी आहे मित्रांनो उ, लु, इ, झ. या ठिकाणी सी आहे मित्रांनो अ, इ, ई, उ. या ठिकाणी डी आहे मित्रांनो ए, ऐ, ओ, औ. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला मित्रांनो आन्सर करायचे आहेत. या ठिकाणी महाकाल का दिवाना म्हणतोय मित्रांनो दोन. बघा मित्रांनो, पूजा गायकवाड म्हणते चार, पूजा म्हणते बी, कामिनी म्हणते डी. चला मित्रांनो पाहूया याचं उत्तर. या ठिकाणी करेक्ट जे काही उत्तर असणार आहे किंवा करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन डी ए, ऐ, ओ, औ. या ठिकाणी बघा मित्रांनो, संयुक्त स्वर दोन स्वर एकत्र करून बनलेल्या स्वरांना आपण संयुक्त स्वर असे म्हणत असतो. त्या ज्यांची काही जोड आहे मित्रांनो ती आपण खालीलप्रमाणे दिलेली आहे. ज्या प्रकारे तुम्ही ए ची जोड घेऊ शकतात, अ अधिक ई बरोबर ई तयार होत असतो मित्रांनो, हे तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकतात. पाहूया पुढील प्रश्न, क, च, त, त, प या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? पहा मित्रांनो, या ठिकाणी आपले ऑप्शन आहेत. ए आहे स्पर्श व्यंजने, बी आहे अत्यंत व्यंजने, सी आहे उष्म व्यंजने, डी आहे मृदू व्यंजने. पहा मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. कमेंट्स करायचे मित्रांनो, आन्सर सांगायचा आहे.
पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपलं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए स्पर्शव्यंजने. या ठिकाणी बघा, स्पर्शव्यंजने म्हणजे फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, ताल, दात, होठ या अवयवांना जेव्हा ते स्पर्श करते तेव्हा हे वर्ण उच्चारले जातात, म्हणून यांना आपण स्पर्शव्यंजने असे म्हणत असतो. मित्रांनो, एकूण बाराखडीमध्ये स्पर्शव्यंजने जे काही आहेत ते पंचवीस आहेत, ते आपण खालीलप्रमाणे दिलेले आहेत, ते तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. या ठिकाणी बघा, च या वर्गातील च, छ, ज, झ या वर्णांचा उच्चार टिंबटिंब असा दुहेरी होतो. या ठिकाणी आपले ऑप्शन आहेत मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए आहे कंठ्य व तालव्य, ऑप्शन बी आहे मूर्धन्य व कंठ्य, ऑप्शन सी आहे मित्रांनो तालव्य व दंत तालव्य आणि ऑप्शन डी आहे मित्रांनो दंत्य व ओष्ठ्य. या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला मित्रांनो, फटाफट कमेंट्स करायचे आहेत. पूजा गायकवाड तीन म्हणते, very good very good. Answer करायचंय मित्रांनो. बाप्पा मोर्या म्हणतोय सी, पूजा म्हणते C, very good. Mister Ganesh म्हणतोय तीन, पंकज म्हणतायत तीन. चला पाहूया याचं उत्तर. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपलं जे काही ऑप्शन करेक्ट असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी तालव्य व दंत तालव्य. या ठिकाणी बघा, तालव्य वर्ण म्हणजे काय, तर जिभेचे पाते कठोर तालूला लावून ज्या वर्णांचे उच्चार होतात त्यांना आपण तालव्य वर्ण असे म्हणतो. मात्र यांचा उच्चार ययुक्त होतो तेव्हा त्यांना तालव्य वर्ण असे म्हणत असतात किंवा ते तालव्य वर्ण पूर्ण होतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. क च ट प हे परंपरागत व्यंजन ध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? या ठिकाणी आपले ऑप्शन आहेत मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए आहे महाप्राण, ऑप्शन बी आहे अनुनासिक, ऑप्शन सी आहे उष्मे, ऑप्शन डी आहे अल्पप्राण. या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला नांदेड पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स करायचे आहेत. मित्रांनो तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, सोबतच आपल्या मित्र मैत्रिणींपर्यंत हाय हे लाईव्ह सेशन शेअर करायचंय, लाईक देखील करायचंय मित्रांनो. बघा पूजा म्हणते एक, व्हेरी गुड. मिस्टर गणेश म्हणतोय एक, बाप्पा मोरे म्हणतोय ए. चला मित्रांनो पाहूया याचं उत्तर. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी करेक्ट जे काही आपलं ऑप्शन आहे ते म्हणजे ऑप्शन डी अल्पप्राण. ते कसं मित्रांनो, तर अल्पप्राण जे काही व्यंजन आहेत मित्रांनो ते आपण खालीलप्रमाणे दिलेले आहेत. या ठिकाणी अल्पप्राण जे काही व्यंजन आहेत मित्रांनो ते एकूण वीस आहेत, ते तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकतात. बघा मित्रांनो प्रश्न चुकत राहतात, काही हरकत घ्यायची नाही, पुढच्या प्रश्नाचे उत्तर करेक्ट देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. चला पाहूया पुढील प्रश्न. ज्या वर्णांचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वराचे सहाय्य घ्यावे लागते त्यांना आपण टिंबटिंबे असे म्हणतो. या ठिकाणी आपला ऑप्शन ए आहे मित्रांनो स्वरादी, ऑप्शन बी आहे स्वर, ऑप्शन सी आहे व्यंजन, ऑप्शन डी आहे संयुक्त स्वर. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला नांदेड पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे.
चला मित्रांनो कमेंट्स करायचे आहेत, कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. कामिनी म्हणते सी, व्हेरी गुड. पूजा गायकवाड म्हणते तीन, very good very good. Bappa Morya C, Pooja C, mister Ganesh C. चला मित्रांनो पाहूया. या ठिकाणी बघा तुम्ही करेक्ट उत्तर सांगितलेलं आहे. आपलं जे काही करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी व्यंजन. या ठिकाणी बघा मित्रांनो व्यंजन म्हणजे काय, ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना आपण व्यंजन असे म्हणतो. हे आपण मागील प्रश्नामध्ये पाहिलं मित्रांनो. तसेच व्यंजनांचा उच्चार स्वराच्या साह्या वाचून पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजे काय मित्रांनो, तर व्यंजनांचा उच्चार करण्यासाठी आपल्याला स्वराची गरज भासते, त्यामुळे आपल्याला जे काही व्यंजनांचा उच्चार करावा लागतो तो स्वराशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. उदाहरणार्थ काय मित्रांनो, तर क क ला आपण जी काही जोड दिलेली ती स्वराची दिलेली आहे, म्हणजे अ या स्वराची जोड असल्यामुळे त्याचा उच्चार क असा होतो, म्हणजे अ चा देखील त्यामध्ये उच्चार होत असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. या ठिकाणी पुढील प्रश्न आपल्याला दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे खालीलपैकी कोणता वर्ण हा औष्ठ्य वर्ण नाही. या ठिकाणी आपले ऑप्शन आहेत मित्रांनो, ऑप्शन ए प, ऑप्शन बी आहे ब, ऑप्शन सी आहे म, ऑप्शन डी आहे न. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला धुळे पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला मित्रांनो आन्सर सांगायचे आहेत. पहा मित्रांनो आन्सर करा फटाफट. पंकज म्हणताय तीन, पूजा म्हणते ए, पूजा गायकवाड म्हणते चार, अवनी म्हणते न, कामिनी म्हणते ड, मिस्टर गणेश म्हणतोय एक, पूजा म्हणते चार. Very good very good. पहा मित्रांनो या ठिकाणी जे काही आपलं ऑप्शन करेक्ट असणार आहे ते म्हणजे ड न. पहा मित्रांनो या ठिकाणी अवनीने अगदी बरोबर उत्तर सांगितलेलं आहे आपल्याला. पहा ते कसं, तर औष्ठ्य वर्ण जे काही आहेत मित्रांनो ते सात आहेत, ते आपण या ठिकाणी दिलेले आहे तुम्हाला. ते कोणते तर मित्रांनो उ, उ, प, फ, ब, भ, म हे सात औष्ठ्य वर्ण आहेत मित्रांनो. तर दंतवर्ण जे काही आहे मित्रांनो तो एकच आहे, तो म्हणजे न. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. या ठिकाणी आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे बाराखडीमध्ये खालीलपैकी कोणत्या स्वरांचा समावेश केलेला नाही. या ठिकाणी आपले ऑप्शन ए आहे मित्रांनो ॲ, ऑप्शन बी आहे अ, ऑप्शन सी आहे रू, ऑप्शन सी आहे क्लू. या ठिकाणी उत्तर सांगायचं आहे मित्रांनो. पहा मित्रांनो या ठिकाणी जे काही आपलं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे सर्व वरीलपैकी सर्व जे काही ऑप्शन आहेत मित्रांनो यांचा मराठी बाराखडीमध्ये यावेळेस समावेश नाही आहे मित्रांनो. पहा ते कसं, तर बाराखडीमध्ये चौदा स्वरांपैकी दहा स्वर व दोन स्वरादी यांचा समावेश असतो. त्यापैकी मित्रांनो ॲ, अ, रू, क्लू या स्वरांचा वापर बाराखडीमध्ये आता केला जात नाही. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. अक्षर हे आपल्या ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा आहेत म्हणून अक्षरांना मूलध्वनी असे म्हणतात. या ठिकाणी आपल्याला सांगायचंय मित्रांनो की हे विधान बरोबर आहे किंवा पूर्वार्ध बरोबर आहे, या ठिकाणी आपल्याला ते ओळखायचं आहे. या ठिकाणी आपले ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. ऑप्शन ए आहे संपूर्ण विधान बरोबर आहे, त्यानंतर ऑप्शन बी आहे मित्रांनो ते म्हणजे विधानांचा पूर्वार्ध बरोबर आहे. त्यानंतर मित्रांनो ऑप्शन सी आहे संपूर्ण विधान चूक आहे. त्यानंतर मित्रांनो ऑप्शन डी आहे विधानांचा पूर्वार्ध चूक आहे. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला पुणे पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. पहा मित्रांनो विद्यार्थी कमेंट्स करतायत. गंगाधर म्हणतोय ओके, पूजा गायकवाड एक, पंकज एक म्हणतोय मित्रांनो. पहा मित्रांनो गोकुळ म्हणतोय एक, अवनी म्हणते सर्व बरोबर. पहा मित्रांनो या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी विधानाचा पूर्वार्ध बरोबर आहे. या ठिकाणी मिस्टर गणेशने अगदी बरोबर उत्तर सांगितलेलं आहे मित्रांनो. पहा या ठिकाणी कसं तर अक्षर या आपल्या ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा आहेत म्हणून त्यांना अक्षरांना आपण ध्वनिचिन्ह असे म्हणत असतो. उदाहरणार्थ मित्रांनो मुलांनी या शब्दात मु हे अक्षर आहे ते एक ध्वनिचिन्ह आहे मित्रांनो. पाहूया पुढील प्रश्न. या ठिकाणी आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे पुढीलपैकी कोणती व्यंजने शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारे आहेत. या ठिकाणी आपले ऑप्शन आहेत मित्रांनो. ऑप्शन ए आहे क, ऑप्शन बी आहे फ, ऑप्शन सी आहे ग, ऑप्शन डी आहे न. या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न आपल्याला पुणे ग्रा पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला आहे मित्रांनो. चला मित्रांनो कमेंट्स करायचे आहेत. पहा मित्रांनो या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी आणि डी. हे जे काही या ठिकाणी आपल्याला व्यंजने दिले आहेत मित्रांनो यांच्या शेवटी स्वतंत्र उभा दंड आहे. पहा मित्रांनो या ठिकाणी शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारी जी काही व्यंजने आहेत ती म्हणजे ही तीन व्यंजने आहेत मित्रांनो. ग, न व श या व्यंजनांच्या शेवटी स्वतंत्र उभा दंड आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. चंद्र आणि जग या दोन्ही शब्दातील पहिले व्यंजन कोणत्या प्रकारात मोडतात? या ठिकाणी आपले पहिले ऑप्शन आहे मित्रांनो ते म्हणजे औष्ठ्य, ऑप्शन बी आहे तालव्य, ऑप्शन सी आहे कंठ्य, ऑप्शन डी आहे दंत तालव्य. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला सोलापूर शहर दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला मित्रांनो ऑप्शन चला मित्रांनो कमेंट करायचे. पूजा म्हणते सी अँड डी. अच्छा ठीक आहे, मागचे उत्तर बरोबर आहे मित्रांनो. पहा मित्रांनो या ठिकाणी जे काही आपलं योग्य ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन बी तालव्य. या ठिकाणी बघा पूजा गायकवाडने अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे, पूजाने पण बरोबर दिलेलं आहे मित्रांनो, पंकज पण म्हणतायत, मिस्टर गणेश पण म्हणतोय मित्रांनो. Very good very good. बघा मित्रांनो या ठिकाणी चंद्र याचा जो काही शब्द आपण उच्चार करत असतो त्यावेळेस याचा उच्चार होत असतो म्हणून त्यांना चंद्र असे वाचतो आपण. उदाहरणार्थ अजून एक जग दिलेला आहे मित्रांनो आपल्याला. जे काही तालव्य वर्ण आहेत मित्रांनो हे जिभेचे पाते कठोर तालूला लावून ज्या वर्णांचे उच्चार होतात त्यांना आपण तालव्य वर्ण असे म्हणत असतो. मात्र यांचा जो काही उच्चार असतो मित्रांनो हा ययुक्त होतो तेव्हा ते तालव्य वर्ण असतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. श, श, स या वर्णांना काय म्हणतात? या ठिकाणी आपले ऑप्शन आहेत मित्रांनो. ऑप्शन ए आहे उष्मे, ऑप्शन बी आहे कठोर वर्ण, ऑप्शन सी आहे ध्वनी, ऑप्शन डी आहे अनुनासिके. या ठिकाणी हा प्रश्न मित्रांनो आपल्याला सोलापूर शहर दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. आन्सर करायचे मित्रांनो. पंकज म्हणतायत य युक्त बरोबर, मिस्टर गणेश म्हणतायत एक बरोबर मित्रांनो, पंकज म्हणतायत एक, पूजा गायकवाड म्हणते एक बरोबर मित्रा बरोबर, अवनी म्हणते उष्मे. पाहूया मित्रांनो या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तर दिलेले आहेत मित्रांनो. पाहूया ते कसं, तर मुखावाटे जोराने उसासा बाहेर टाकल्याप्रमाणे या वर्णांचे उच्चार होतात, म्हणून यात घर्षण होते. घर्षण होत असल्यामुळे घर्षणामुळे उष्णता निर्माण होते व म्हणून त्यांना आपण उष्णवर्णे असं म्हणत असतो. पहा मित्रांनो या ठिकाणी श श स हे जे काही आहेत मित्रांनो यांना उष्मे किंवा घर्षक असे देखील म्हणत असतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, तत्वज्ञानी या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? पहा मित्रांनो तत्वज्ञानी या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत ते आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे. आपले ऑप्शन ए आहे पाच, ऑप्शन बी आहे आठ, ऑप्शन सी आहे सहा, ऑप्शन डी आहे नऊ. चला मित्रांनो कमेंट्समध्ये सांगायचे आहेत. हा प्रश्न आपल्याला सोलापूर शहर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला आहे. मित्रांनो लाईक करायचं आहे आपल्या व्हिडिओला. पहा मित्रांनो बरेचसे जण सांगतायत की आठ उत्तर आहे. पूजा गायकवाड म्हणते आठ, मिस्टर गणेश म्हणतोय चार. चला मित्रांनो पाहूया याचं करेक्ट ऑप्शन जे काही आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी आठ या ठिकाणी बरोबर आहे. बघा मित्रांनो तत्वज्ञानी या शब्दाची जी काही फोड करून आपण दाखवलेली इथं की त्यामध्ये किती व्यंजने आहेत ते तुम्ही पाहू शकतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता वर्ण स्वर नाही? या ठिकाणी आपले ऑप्शन आहेत मित्रांनो, ऑप्शन ए अ, ऑप्शन बी क, ऑप्शन सी आ, ऑप्शन डी अ ई सॉरी ई. पहा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसतं जी की यापैकी कोणता सॉरी कोणता वर्ण स्वर नाही आहे ते आपल्याला दिसतंय मित्रांनो, त्याचा आन्सर तुम्ही सांगू शकतात. हा प्रश्न आपल्याला हिंगोली पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला आहे मित्रांनो. मित्रांनो रोज लेक्चर आपल्याला या दोनच्या टायमिंगला असत जाईल, रोज दोन वाजता आपलं लेक्चर राहत जाईल मित्रांनो. अवनी म्हणते क बरोबर बरोबर, पंकज म्हणतायत क बरोबर, मिस्टर म्हणतायत मिस्टर गणेश म्हणतायत दोन बरोबर बरोबर. चला मित्रांनो पाहूया याचं करेक्ट ऑप्शन जे काही आहे मित्रांनो ते म्हणजे बी. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तर दिलेले मित्रांनो. पाहूया या ठिकाणी स्वर जे काही आहेत मित्रांनो ते आपण पाहिले की अ आ ई हे जे काही आहेत मित्रांनो हे स्वर आहे, तर क हा व्यंजन आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, कल्पवृक्ष या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत हे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. हे ऑप्शन ए आहे सात, ऑप्शन बी सहा, ऑप्शन सी पाच, ऑप्शन डी चार. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला मीरा भाईंदर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला आहे. चला मित्रांनो आन्सर करायचा आहे. पूजा गायकवाड म्हणतायत चौदा, पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे आपलं ते म्हणजे ऑप्शन बी सहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, कल्पवृक्ष या शब्दाची जी काही फोड आहे मित्रांनो ती आपण करून दिलेली आहे. व्हेरी गुड पूजा गायकवाड सहा म्हणतायत, बरोबर. पंकज म्हणतायत सहा, मिस्टर गणेश म्हणतायत सहा, बरोबर. पहा मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास आपण टिंबटिंब असे म्हणतो. पहा मित्रांनो, आपलं ऑप्शन ए आहे संयुक्त व्यंजन, ऑप्शन बी आहे जोडाक्षर, ऑप्शन सी आहे द्वित, ऑप्शन डी आहे वर्ण. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला आहे. ओके, स्वर सांगितले sir. Okay okay Pooja Gaikwad. या ठिकाणी आन्सर करायचंय मित्रांनो. या ठिकाणी मिस्टर गणेश म्हणतायत दोन, पूजा गायकवाड म्हणतायत तीन. मागील प्रश्नच आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे ते ऑप्शन बी जोडाक्षर. पहा मित्रांनो, ते कसं तर ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्याला आपण जोडाक्षर असे म्हणत असतो. ज्याप्रमाणे व्यंजन व स्वर एकत्र येतात त्याप्रमाणे त्यांचा आपण उच्चार करायचा असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. श व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केला जातो? या ठिकाणी आपले ऑप्शन ए आहे मित्रांनो मूलध्वनी, ऑप्शन बी आहे विशेष संयुक्त व्यंजन, ऑप्शन सी आहे महाप्राण व्यंजन, ऑप्शन डी आहे अर्धस्वर व्यंजन. आन्सर करायचं आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, तुम्ही जर आपल्या व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून शेअर देखील करायचं आहे मित्रांनो. चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि रोज रोज रात्री आपल्याला लेक्चर. मिस्टर गणेश म्हणतायत दोन. पहा मित्रांनो, रोज आपलं लाईव्ह या वेळेवर असेच जाईल. पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन आहे ते म्हणजे ऑप्शन बी विशेष संयुक्त व्यंजने. पहा ते कसे तर क्ष आणि ज्ञ ही विशेष संयुक्त व्यंजने आहेत मित्रांनो. पाहूया पुढील प्रश्न. खालीलपैकी कंठतालव्य असलेला वर्ण कोणता आहे? या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी ऑप्शन ए आहे उ, ऑप्शन बी आहे औ, ऑप्शन सी आहे रू, ऑप्शन डी आहे ऐ. या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न आपल्याला नवी मुंबई पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला आहे.
कमेंट्स करायचे मित्रांनो. जैन सर, गणेश मोरे म्हणतायत जैन, जैन सर. ओके मित्रा, जैन जैन. पूजा गायकवाड म्हणतायत दोन, पंकज म्हणतायत दोन, मिस्टर गणेश म्हणतोय दोन. Very good very good. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपलं जे काही योग्य आन्सर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन डी ऐ. पहा ते कसं तर कंठतालव्य जे काही वर्ण आहेत मित्रांनो ते म्हणजे हे दोन वर्ण आहेत, ए व ऐ हे कंठतालव्य वर्ण आहेत मित्रांनो. चला मित्र पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपलं आजचं सेशन होतं हे या ठिकाणी संपलेलं आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायचा आहे. मित्रांनो रोज दोन वाजता आपलं लाईव्ह सेशन असत जाईल, त्यावेळेस तुम्ही जॉईन व्हायचं आहे मित्रांनो. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायचं आहे, लाईक देखील करायचं आहे मित्रांनो. गणेश मोरे म्हणताय खाकी. Okay, thanks for watching this video friends.